नमस्कार मैत्रिणींनो, Pushpa Parate या माझ्या यूट्यूब चॅनलवर आपलं खूप खूप स्वागत आहे. तर बघा, मी आज मस्त असे इथे पोहे रेसिपी बनवलेली आहे आणि हे जे बघा पोहे मस्त असे नरम नरम इथे पोहे तयार झालेले आहे आणि फक्त मी हे 10 मिनिटात बनवलेले आहे. आणि यामध्ये मी सर्व इथे टाकून घेतलेला आहे, कांदा जास्त वापरलेला आहे. आणि इथे बघा मस्त असे हे नरम असे पोहे इथे तयार झालेले आहे. हॉटेलपेक्षाही भारी अशी ही ते रेसिपी मी बनवलेली आहे. आणि इथे बघा वरून त्यावर मी थोडा सांबार टाकून घेत आहे आणि थोडं इथे मी इथे खोबरा किस थोडं टाकून घेणार आहे. जर आपल्याकडे शेव असेल तर तुम्ही शेवसुद्धा यावर टाकू शकता. मस्त अशी ही रेसिपी इथे तयार झालेली आहे. आणि इथे समोर मी इथे बघा वरून थोडं इथे निंबूचा रस लागत असेल तर तुम्ही निंबूचा रससुद्धा यामध्ये टाकू शकता. तर इथे बघा ही जी रेसिपी आहे मी ती कशा प्रकारे बनवलेली आहे तो व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत तुम्ही नक्की बघा. तर इथे बघा मी इथे मिरची वगैरे, मिरची, सांबार, इथे कढीपत्ता, 2-3 कांदे आणि छोटा एक आलू आणि थोडं मी इथे मटर आणि इथे 2 वाटी मी इथे पोहे घेतलेले आहे आणि थोडे इथे पाव वाटी मी इथे शेंगदाणेसुद्धा घेतलेले आहे. आता इथे बघा हे जे पोहे आहे छान 2-3 वेळेस पाण्याने छान स्वच्छ धुवून घ्यायचे आहे आणि ते पोहे आपल्याला एका चाळणीमध्ये काढून व्यवस्थित बघा 10 मिनटं हे थोडे 5 ते 10 मिनटं इथे मुरू द्यायचे आहे. आणि इथे बघा तोपर्यंत आपण हे सर्व जे साहित्य आहे ते साहित्य आपण इथे चिरून घ्यायचं आहे. तर इथे मी आधी मिरची चिरून घेत आहे आणि मिरची झाल्यानंतर इथे जे कांदा वगैरे आहे तो पण इथे लांब चिरून घ्यायचा आहे. तर इथे कांदा बघा मी इथे लांब इथे बारीक असा लांब इथे चिरून घेणार आहे. आणि इथे बघा पातळ पातळ आपल्याला लांब इथे चिरून घ्यायचा आहे. आणि इथे हे जो कांदा आहे तो मी इथे 3 कांदे इथे घेतलेले आहे, कारण कांदा जर जास्त असला पोहेमध्ये तर पोहे छान नरम होतात आणि टेस्ट पण छान लागते पोह्यांची, म्हणून मी इथे बघा 3 कांदे यामध्ये वापरत आहे. आणि त्यानंतर बघा जो आलू आहे तो आलूसुद्धा मी इथे बारीक करून घेणार आहे आणि आलूचे छोटे छोटे काप्स करून घ्यायचे आहे. हे सर्व साहित्य कापून झाल्यानंतर बघा मी इथे तर बघा झटपट बनणारी ही रेसिपी आहे ना, आपल्या घरी जर कोणी पाहुणे वगैरे आले असेल तर आपण सुद्धा पटकन 10 मिनिटात ही रेसिपी इथे जी नाश्त्याला बनवू शकतो. तर इथे बघा मी इथे कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये मी इथे 2 ते 3 चम्मच त्यामध्ये तेल टाकून घेतलेलं आहे. तेल छान गरम होऊ द्यायचं आहे आणि तेल गरम झाल्यानंतर यामध्ये इथे थोडी अर्धा चम्मच मी इथे मोहरी टाकून घेणार आहे. आता बघा हे जे पोहे आहे ते छान इथे नरम छान बघा मस्त छान असे मऊ मऊ नरम नरम असे पोहे झालेले आहे. त्यानंतर इथे बघा मी सर्वात आधी बघा इथे जे शेंगदाणे आहे ते छान तळून घेणार आहे. तर ते जे शेंगदाणे आपल्याला हे वरून पोह्यावर घालायचे आहे, त्यासाठी मी इथे बघा शेंगदाणे आधी तळून घेत आहे. तर शेंगदाणे छान आपल्याला मस्त असे तळून घ्यायचे आहे. बघा छान शेंगदाणे तळून होत आहे. तर इथे आता एका प्लेटमध्ये मी ते काढून घेणार आहे आणि हे सर्व शेंगदाणे आपल्याला वरून सर्व करायचे आहे. आता इथे बघा हे जे पोहे पूर्ण तयार झाल्यानंतर हे आपल्याला शेंगदाणे त्यात घालायचे आहे. तर इथे मी बघा मी आता इथे तेल गरमच आहे, तर मी इथे थोडी अर्धा चम्मच मोहरी त्यामध्ये टाकून घेत आहे. त्यानंतर जिरं पण अर्धा चम्मच घालायचं आहे. त्यानंतर जी मी मिरची चिरली आहे ती मिरची पण टाकून घेत आहे. त्यानंतर कढीपत्ता टाकायचा आहे आणि मिरची आणि ही जी मिरची आहे छान होऊ द्यायची आहे, कारण आपण आधी मिरची घालायची आणि मिरची छान ते कडक होऊ द्यायची आहे. त्यानंतरच त्यामध्ये मी इथे कढीपत्ता घातलेला आहे. आता इथे थोडे मी इथे मटर पण घालून घेत आहे. त्यानंतर आता आपल्याला जो कांदा चिरलेला आहे तो कांदा यामध्ये घालून घ्यायचा आहे. तर बघा हे जे मिरची छान शिजलेली आहे. आता कांदा यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि कांदा इथे मी 3 कांदे घेतलेले आहे. त्यानंतर बघा कांदा हा छान परतून घ्यायचा आहे आणि कांदा हा पूर्ण चिमेपर्यंत आपल्याला इथे होऊ द्यायचा आहे. तर हा जो कांदा आहे तो पटकन शिजायला हवा, म्हणून त्यासाठी बघा मी इथे या कांद्यामध्ये थोडं इथे मीठ पण टाकून घेत आहे, जेणेकरून तो कांदा लवकर शिजला जाणार आहे. तर बघा इथे थोडं यामध्ये थोडंच नमक टाकून मीठ टाकून घ्यायचं आहे आणि हा कांदा छान परतून घ्यायचा आहे. त्यानंतर बघा जी मी इथे आलू चिरलेला आहे तो आलूचे इथे काप मी इथे टाकून घेत आहे. आणि आता हे जे सर्व जे सारण आहे, जे सर्व हे साहित्य आहे छान एकजीव करायचं आहे आणि छान प्रकारे शिजू द्यायचं आहे. तर 5 ते 6 मिनटं हे छान शिजू द्यायचं आहे. तर बघा मैत्रिणींनो, आपल्याकडे जर कोणी पाहुणे वगैरे आले असेल किंवा आपल्याला जर घरी जर मुलांना वगैरे भूक लागली असेल तर पटकन अशी झटपट बनणारी ही पोहे रेसिपी आहे. आणि ही जी आहे ही मस्त अशी लागणार आहे, कारण की सगळ्यांना आवडणारी, लहानापासून मोठ्यापर्यंत आवडणार, सर्वांना आवडणारी ही इथे कांदा पोहे रेसिपी मी इथे बनवत आहे. तर इथे बघा छान कांदा हा इथे बघा होत आहे आणि तेलसुद्धा वर येत आहे. तर इथे बघा ही जे कांदा आहे अजून थोडा परतून घ्यायचा आहे आणि मस्त असा बघा तो कांदा इथे शिजत आहे. तर मी इथे बघा आता यामध्ये मी थोडं इथे अर्धा चम्मच इथे हळद टाकून घेतलेली आहे आणि पोह्यामध्ये सुद्धा मी इथे हळद टाकून घेतलेली आहे, कारण की पोह्यामध्ये हळद टाकली की पोह्याला छान लागतं, म्हणून मी इथे थोडी पोह्यामध्ये हळद टाकून घेतली आहे आणि पोहे छान मिक्स करून घ्यायची आहे. त्यानंतर यामध्ये थोडंसं किंचितसं मी इथे तिखट घातलेलं आहे, कारण मिरची ही फिक्की असल्यामुळे थोडं इथे तेजपणा यायला हवं, म्हणून मी इथे थोडं इथे तिखट टाकून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर बघा हे जे पोहे आहे ते यामध्ये घालायचे आहे. आता हे पोहे घातल्यानंतर छान प्रकारे हे मिक्स करायचे आहे. तर बघा मी ते यामध्ये थोडं वरून इथे पुन्हा मीठ टाकून घेत आहे, कारण की पोह्यात मी मीठ घातलेलं एकजीव करून घ्यायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. बघा छान प्रकारे ते जो कांदा आपण जास्त वापरलेला आहे त्यामुळे पोहे बघा छान नरम असे तयार होत आहे आणि मस्त असे बघा छान हे आपल्याला पूर्ण एकजीव करून घ्यायचं आहे, छान पसरून घ्यायचं आहे, चमच्याने पूर्ण व्यवस्थित पलटून घ्यायचं आहे. आणि बघा छान प्रकारे हे जे पोहे आणि कांदा वगैरे सगळे मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा हे कांद्याला छान या पोह्याला छान कलर आलेला आहे आणि मस्त असे हे पोहे तयार झालेले आहे. आता इथे वरून बघा मी इथे जे मी इथे शेंगदाणे ते तळलेले शेंगदाणे ते वरून घालून घेत आहे. आणि हे शेंगदाणे आपल्याला छान घालून घ्यायचे आहे आणि मिक्स करून घ्यायचे आहे. त्यानंतर इथे बघा मी इथे थोडी यामध्ये साखरसुद्धा घालून घेत आहे. तर मी इथे अर्धा ते पाऊण चम्मच यामध्ये साखर घालत आहे आणि थोडा आपल्याला इथे लिंबाचा रससुद्धा यामध्ये टाकून घ्यायचा आहे. तर मी इथे थोडा इथे लिंबाचा रस यामध्ये टाकून घेत आहे, जेणेकरून छान आंबट गोड असं ह्या पोह्याला चव येणार आहे आणि मस्त असे हे पोहे इथे लागणार आहे आणि चटपटीत असे हे पोहे इथे तयार झालेले आहे. तर बघा अशा प्रकारे बघा छान हे मिक्स करून घ्यायचे आहे आणि हे मी आता हे थंड हे कमी पॉवरवरच आपल्याला होऊ द्यायचे आहे. त्यानंतर गॅस बंद करून एका भांड्यामध्ये मी ते पोहे काढून घेणार आहे. तर बघा मस्त असे पोह्याला कलरसुद्धा आलेला आहे. त्यानंतर मी ते थोडा यामध्ये सांबार टाकून घेत आहे. तर बघा पोहेला मस्त कलर आलेला आहे. तर ती मी एका भांड्यामध्ये काढून घेत आहे. तर मस्त असे पोहे इथे तयार झालेले आहे. नरम नरम छान असे चटपटीत असे हे पोहे तयार झालेले आहे. तुम्हीसुद्धा तुम्हाला जर भूक लागली असेल किंवा तुमच्या घरी जर कोणी पाहुणे आले असेल तर झटपट अशी ही रेसिपी तुम्ही बनवू शकता. आणि यामध्ये मी कांद्याचा वापर जास्त केलेला आहे, म्हणून कांदा जास्त टाकल्यामुळे बघा मस्त अशी चव या पोह्याला आलेली आहे. तुम्हीसुद्धा नक्की अशा प्रकारे पोहे बनवू शकता. तर माझा हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला कॉमेंट करून नक्की सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझं हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.